नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
Ahmednagar. हजरत मोहम्मद सल्लल्लाहू अलैहि वसल्लम पैगंबर जयंतीनिमित्त ऐतिहासिक अहमदनगर शहरातील कापड बाजार येथे केजीएन ग्रुपतर्फे मिठाई तब्बरूक वाटप कार्यक्रमाचे आयोजन सोमवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. अहमदनगर शहरात उत्साहात काढण्यात आलेल्या झेंडा मिरवणुकीत हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन आदी सर्व धर्मीय समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. भाविकांसाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही केजीएन फ्रेंड्स सर्कलकडून मिठाई वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्री प्रताप दराडे व नाला मस्जिदचे इमाम मौलाना शहबाज यांच्या प्रार्थनेने झाली. यावेळी केजीएन ग्रुपचे नूर मोहम्मद, शेख अलीम रंगरेज, हारून खान, गोपी काजी रिक्षावाले, अत्ताभाई रंगरेज, हाजी असलमभाई, इर्शाद तांबटकर, समीरभाई, लालाभाई, रईस तंबोली, सुलतान शेख यांच्यासह शहरातील डॉक्टर्स, वकील, पत्रकार, ज्येष्ठ नागरिक, महिला व सर्व समाज बांधव उपस्थित होते. ग्रुपच्या वतीने कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांचा सत्कार करून त्यांचे स्वागत करण्यात आले. पैगंबर जयंतीनिमित्त आयोजित या उपक्रमात सामाजिक ऐक्य व बंधुभावाचे दर्शन घडले. यावेळी बहुजन समाज पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख म्हणाले की पैगंबरांनी मानवतेचा संदेश दिला आहे. त्यांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे आपल्याला समाजात बंधुभाव, एकता आणि शांती प्रस्थापित करण्यासाठी कार्य केले पाहिजे. विविध धर्मीय बांधवांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा केल्याने ऐक्याचा संदेश संपूर्ण शहराला मिळत आहे. पुढे अलीमभाई रंगरेज यांनी पोलीस प्रशासनाचे मिरवणुकीदरम्यान पोलिसांनी उत्तम बंदोबस्त ठेवला व शिस्तबद्ध वातावरणात कार्यक्रम यशस्वी पार पडला. यासाठी आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब व प्रशासनाचे मनपूर्वक आभार मानतो.